नमस्कार. राज्याच्या राजकारणाचे केंद्रबिंदू असलेल्या बारामतीमध्ये सध्या मोठी राजकीय लगबग सुरू आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुकांनी आपापल्या प्रभागामध्ये जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. बारामतीमध्ये सध्या काय घडामोडी सुरू आहेत याचा आढावा घेऊया या खास बातमीपत्रामधून.
दिवाळीचा सण असला तरी बारामतीमध्ये निवडणुकीचा उत्साह सुरू झाला आहे. येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता असल्यामुळे नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. यंदा राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही गटांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार असल्याने बारामतीतील लढतीकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या बारामती नगर परिषदेची आरक्षण सोडत नुकतीच जाहीर झाली आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांनी आपल्या जुळवाजुळवीला वेग दिला आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर मतदारांना भेटून फराळ वाटून उमेदवारीची चाचपणी केली जात आहे. दुसरीकडे नेते मंडळीही आपल्या गटातील इच्छुकांशी संपर्क साधत परिस्थितीचा अंदाज घेत आहेत. शहरातील चौका चौकात सध्या निवडणुकीची चर्चा सुरू आहे. तर अशा प्रकारे बारामतीमध्ये इच्छुकांनी आतापासूनच कंबर कसली आहे. आगामी काळात हे राजकीय चुरस आणखीच वाढणार असून मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रत्येक इच्छुक उमेदवार सर्वतोपरी प्रयत्न करताना दिसेल. अशाच आणखी बातम्यांसाठी पाहत रहा Baramati Samachar.